एवढा सायस माईला, एवढा सायस माईला, वाला गव्हाचा लाविला. दिलूबाई गवळणीला वाला गव्हाचा लाविला. बाई लांब लांब केस पटाडी ग तुझी यनी, पटाडी तुझी यनी, आणि निगा केले बाळपणी. दिलूबाई गवळण तुझ्या, दिलूबाई गवळण आणि निगा केले बाळपणी. माय तुझ्या हरणीने निगा केले बाळपणी. बाई शाळेच्या वाटेने रडू कशाच ग आले. पोरीचं नाव येणं झालंय. रडू कशाच ग आले, पुस्तकाच वज झाले. दिलूबाईने तिला पुस्तकाच वज झाले.
मुक्तीबाईला.
बाई दिसट ग झाली आडावरल्या बायाची, वाट शाळेला जायाची, आणि दिलूबाई गवळणीची.
काय?
बाई दिसट ग झाली, तरी तो आला पला, आणि माझ्या गुलाबाच्या फुला, माझ्या गुलाबाच्या फुला, आणि माझी दिष्ट झाले तुला.
दाताला दातवन बसल ग चिऱ्याने, बापासारखी हारण आणि बाई गवळण. बाई लाडाची ग लेक, छंद धरिले दह्याचा. तिचं नाव सांगते.
छोटीचं?
हा.
अनुष्काचं. पिल्लू.
समाज.
पिल्लू बाई म्हण छोटीला.
सोबती म्हणते काय ती?
साक्षीच होय.
साक्षी, हा. बाई लाडाची ग लेक, छंद धरिले दह्याचा. जवळ मामा दैवाचा आणि पोटाला विले गाईचा. बाई लाडकी ग लेक, तू तर बापा संग जेव आणि खडी साखर तोंडी लावे. साक्षीबाई खेळू गेले, खेळाया गेले दूर, खेळाया गेले दूर आणि राघवान दिले बोर. साक्षीबाई खेळू गेले, खेळ कोणी मोडाविला आणि भुके जले घरा धाडाय. साक्षीबाई खेळू गेले, दिले फडकीचा पाले, दिले फडकीचा पाले आणि विधवा झाला लाले. विधवा झाला लाले.
असं कागद खाल्लं.
फडकीचा पाले.
बाई मावळा पुसती बाशीची कोणती आळी आणि तिच्या नानी मंदी केळी, तिच्या नानी मंदी केळी आणि चोळी बाळते नारळी. बाई मावळा पुसती बाशीचा कोणता वाडा अन दारी उगंदी गाडा, दारी उगंदी गाडा, ते बाई बाशी बायचा वाडा. बाईला ग मागू आले तवा मुंबई शहरात, नळ पाण्याचा घरात आणि गिरणी पिठाची दारात. बाईला ग मागू आले सनग भरले परात, आजी बोलते घरात, आजी बोलते घरात, सनग भरले परात. आजी बोलते घरात आणि भांग टिळा नाही त्यात, भांग टिळा नाही त्यात, पंक्या जोगी मजी नात. दिलूबाई गवळण पंक्या जोगी मजी नात. शाळेतल्या गणातीला देऊ केलो म्या खारीक, देऊ केलो मी खारीक आणि लिहून इंग्रजी बारीक.
शाळेतल्या गणातीला देऊ केलो मी तर वाटी, देऊ केलो मी तर वाटी, आणि मारू नका लिवण्यासाठी. मारू नका लिवण्यासाठी आणि लिलूबाई गवळणीला.
पिलूवर म्हणे.
हा.
ढबालीवर म्हण.
ढोबाली.
बंद कर.